विश्वनाथ देशमुख हे हिंगोली जिल्ह्यातील सेनगावचे रहिवासी असून त्यांना दुर्मिळ आजारानं जखडलं आहे. घरची अत्यंत गरीब परिस्थिती आहे. अनेक वर्षांपासून ते शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणून काम करत आहेत. परंतु त्यांच्या आजारपणात सेनेच्या कोणत्याही पदाधिकारी आणि नेत्याने आर्थिक मदत केली नाही, त्यांना मदत केली नाही. विश्वनाथ देशमुख ओरडून सांगतायत की उद्धव ठाकरे साहेब, तुमचा शिवसैनिक मरायला लागलाय, आता तरी मदत करा, मदत करा. विश्वनाथ देशमुख यांचं म्हणणं आपण ऐकून घेऊ.
मी विश्वनाथ उत्तमराव देशमुख, राहणार सेनगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील असून गेल्या पंचवीस वर्षापासून शिवसेनेमध्ये एकनिष्ठेने काम करतो. शिव स्वर्गीय शिवसेना पक्षप्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचा विचार तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम मी निष्ठेने केले. याच याच कार्याची दखल घेत वरिष्ठांनी माझी दोन हजार बारामध्ये बूथ प्रमुख म्हणून नेमणूक केली. त्याही काळात आमच्या प्रभागात शिवसेनेला जास्तीत जास्त मतदान दिल्याने वरिष्ठांनी माझी दखल घेत दोन हजार वीस साली सेनगाव तालुका प्रसिद्धी प्रमुख या पदावरून नेमणूक केली. त्या पदावरून नेमणूक केली असताना माझं सोशल मीडियावर शिवसेनेचे विचार तळागाळातील सोशल मीडियावर विरोधकावर तुटून सुद्धा पडलो. काय काय वेळेस विरोधकावर तुटून पडताना विरोधकांनी माझ्यावर सोशल मीडियाद्वारे पोस्ट केल्याबद्दल गुन्हेही दाखल केले, तरीही मी कुठे न हटता शिवसेनेसाठी झटत राहिलो. परंतु दुर्दैवाने दोन हजार तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये मला माहिस मायस्थेनिया ग्रेव्हिस नावाच्या आजाराने ग्रासले. माझी परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्याने व शिवसेनेसाठी घर घर नाही पाहिलं, दार नाही पाहिलं, कुटुंब मुलं नाहीत पाहिले, शिवसेनेसाठी एवढं काम करूनही त्या काळात माझी तब्येत अत्यंत अचानक खालावल्याने, मायस्थेनिया ग्रेव्हिस अचानक खालावल्याने मी ॲडमिट राहिलो. अकोला येथे दोन वेळेस ॲडमिट राहिलो, तरीही माझ्या तब्येतीत काही फरक पडत नव्हता. शेवटी नाईलाजाने संभाजीनगर येथे एम जी एम हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथेही अडीच महिने मी याच्या अडीच महिने संभाजीनगरमध्ये होतो. अडीच महिन्यात स्थानिक पदाधिकारी किंवा शिवसेनेचा कोणताही नेता किंवा खासदार मला हॉस्पिटलमध्ये साधा भेटायला आला नाही, विचारपूस केली नाही आणि दूरध्वनीवर बी फोन केला नाही की किंवा की बा विश्वनाथ तुझी काय कसं काय तब्येत आहे काय.
मग कोणतीही विचारपूस केली नाही. मग आणि मला माझ्या कुटुंबाला अपेक्षा होती की अशा परिस्थितीत शिवसेना आपल्या पाठीशी येईल, काहीतरी आर्थिक मदत करेल, कारण घरची आर्थिक परिस्थिती असल्यामुळे आणि घरातला मी एकटाच करता धरता, दोन मुले येतं, एक बारावीला, एक बी एस सी सेकंड इयरला आहे. एवढी अत्यंत म्हणजे घरची परिस्थिती असताना पैसे पुन्हा जवळपास सहा लाख रुपये लागले. एवढी आर्थिक असतानाही साधा म्हणजे कोणत्याही शिवसेना पदाधिकाऱ्यांनी विचारलं नाही, साधी चौकशी केली नाही. आता आमच्या कुटुंबाची अपेक्षा होती की बाबा कमीत कमी शिवसेना पक्ष आपल्या मदतीसाठी क- काहीतरी थोडाफार आर्थिक मदत देईल, परंतु आर्थिक मदत तर जाऊ द्या, परंतु स्थानिक नेते असो किंवा हिंगोली जिल्ह्यातील कोणताही नेता साधा चौकशी करायला सुद्धा माझ्याकडे आला नाही किंवा माझ्या कुटुंबाची सुद्धा चौकशी केली नाही. याचं मला निष्ठावान शिवसैनिक म्हणून खूप खेद वाटते. आता मी हेच प्र माझ्या परिस्थितीच्या आ, माझ्या परिस्थिती काय माझ्यावर ओढवली हे संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्या कानाशी घातलं. त्यांनीही सांगितलं, हो काय हरकत नाही, तू तब्येतीची काळजी घे, आम्ही तुझ्या पाठीशी आहो. परंतु सात आठ महिने झाले तेवढा शब्द त्यांनी बोलला. त्यांनी काही त्या, त्या त्यांनी सांगितलं होतं की तू काळजी करू नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, परंतु अजूनही त्यांचा फोन नाही आला आणि अजून काही काहीच आर्थिक मदत सुद्धा आली नाही. आतापर्यंत मला सहा लाख रुपये खर्च आला आहे. संभाजीनगर येथे मला महिन्यातून दोन वेळेस हॉस्पिटलला जावं लागत आहे. आता क- ज- जवळपास बारा हजार रुपये खर्च अजूनही चालूच आहे आणि डॉक्टरचं म्हणणं आहे अजून तुम्हाला कमीत कमी दोन ते तीन महिने तरी बेड रेस्ट लागत आहे. आता स्थानिक नेत्यांनी, कोणत्याही शिवसेना नेत्यांनी किंवा खासदार आष्टीकर साहेब यांनी माझी आतापर्यंत दखल घेतली नाही, परंतु मला एवढीच अपेक्षा आहे की पक्षप्रमुख, आपण ज्यांना कुटुंब प्रमुख म्हणतो, असे आपले कुटुंब प्रमुख श्री उद्धवजी साहेब ठाकरे हेच माझी दखल घेतील अशी मला अजूनही अपेक्षा आहे.
प्रतिनिधी संजय वायकर.